की बुद्ध सोसायटी ऑफ इंडिया, भारतीय बौद्ध महासभा ही संस्था ही बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेली संस्था आहे. आज ही संस्था
मनपा नायक मध्ये आपलं स्वागत आहे. परभणी येथे संविधानाची प्रतची जी विटंबना झालेली आहे त्याच्या निषेधार्थ सामाजिक कार्यकर्त्यांनी विश्रांतवाडी टिंगरेनगर येथे आंदोलन घेतलेले आहे. त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊ. सामाजिक कार्यकर्ते राहुल प्रताप यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
नमस्कार, जय भारत, जय संविधान. आपल्या महाराष्ट्रामध्ये आज जो काय प्रकार घडवला गेलेला आहे त्या घटनेचा मी जाहीर निषेध करतो आहे. मी सर्वप्रथम मुख्यमंत्र्यांना, या देशाच्या पंतप्रधानांना विनंती करतोय, आमच्या विनंतीला मान द्यावा अशी आम्ही मागणी करतोय. हे पहिलं कोम्बिंग ऑपरेशन थांबवावं, अन्यथा ह्या मान नसू मग आम्ही मान सन्मान नाही का सन्मानाने आपल्याकडे विनंती करतोय. याच्या पुढे आम्ही सन्मानाने विनंती करणार नाहीयेत. आम्हाला भडकवू नका, आम्हाला चिडवू नका. मी ही विनंती करतो आहे तुम्हाला. जी काही घटना घडली ही एकदम चुकीची घटना आहे. प्रत्येक वेळेस या भारतीय संविधान असो किंवा बुद्ध विहार असो किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असो किंवा शाहू महाराज असो किंवा महात्मा ज्योतिबा फुले असो, या विचारांना खोडीत काढण्यासाठी ही मेंटल असलेली लोकांची एक सेना तयार करून ठेवलेली आहे यांनी. आणि ज्या ज्या वेळेस यांना कुठला कांड घडवायचा असेल, जसं की आता देश महाराष्ट्रामध्ये ईव्हीएमच्या विरोधामध्ये जे काही आंदोलन चालू होतं ते कुठेतरी झाकण्यासाठी या लोकांनी ही जी घटना घडवून आणलेली आहे याचा मी जाहीर निषेध करतो की यांनी जाणून बुजून ही घटना घडवून आणलेली आहे, याचा मी निषेध करतो आहे. मी मुख्यमंत्र्यांवरती थेट आरोप करतो आहे की मुख्यमंत्र्यांनी ही गोष्ट थांबवावी, अन्यथा जर हा समुदाय उचलला गेला, आम्ही अजूनही भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांनी चालतो आहोत, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या विचारांनी चालतो आहोत, म्हणून शांततेत आहोत. जी काही घटना त्या ठिकाणी घडली तिथं माझ्या समाजाचा कोणताही बांधव त्या ठिकाणी नव्हता. त्यांना जबरदस्ती घरात काढू काढू मारलेला आहे. प्रत्येकाने हातामध्ये निळा झेंडा घेतला, याचा अर्थ तो आंबेडकरी समाजाचा नसतो. या माते फिरो आणि या जातीवादी सरकारचे तिथं कार्यकर्ते होते आणि या कार्यकर्त्यांनी ती घटना घडवलेली आहे. त्या पोलिसांवरती जे काही दगडफेक झाली आहे किंवा तिथं जाळपोळ केलेली आहे, हे आंबेडकरी समाज नाहीच आणि नसेलच. पण हे जे काही घडवून आणलेलं आहे याचा जाहीर निषेध करणं आणि कुठेतरी थांबवणं गरजेचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की बाबा ही घटना शांततेत हाताळावा आणि हा विषय जागेवरती मिटवा, अन्यथा आंबेडकरी समाज शांत बसणार नाही. तुम्हाला हे खूप महागात पडेल.
तर हे होते आंबेडकरी चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते. परभणी येथे जी संविधानाची प्रतीची पायबल्ली किंवा विटंबना झालेली आहे त्याच्या संदर्भात विश्रांतवाडी येथे टिंगरेनगर रोड येथे सामाजिक कार्यकर्ते, आंबेडकरी विचारांचे कार्यकर्त्यांचं आंदोलन चालू आहे. त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत आपण.
परभणी येथे जे संविधानाची विटंबना झाली त्याच्या निषेधार्थ विश्रांतवाडी टिंगरेनगर परिसरातील 12 बुद्ध विहारांच्या वतीने या ठिकाणी हा निषेधाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. वास्तविक संविधानाचा अवमान म्हणजे देशद्रोहाचाच गुन्हा ठरतो तो. त्यामुळे जो कोणी या पुढील काळामध्ये संविधानाचा अवमान करेल त्याला देशद्रोही ठरवून त्याच्यावरती खटला चालून त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, अशी आम्ही शासनाकडे या आंदोलनाद्वारे मागणी करतोय. कारण 130 कोटी देशाची जी लोकसंख्या आहे ती या संविधानाच्या माध्यमातून संपूर्ण देशाचा कारभार बघते आणि कारभार चालत असलेले संविधानाच्या माध्यमातून हा देश चालत असताना कुणीतरी एखादा व्यक्ती उठतो आणि संविधानाला नख लावायचा प्रयत्न करतो. त्याच्यामुळे आंबेडकरी फुले शाहू चळवळीतील कार्यकर्त्यांच्या भावना दुखवल्या जातात आणि म्हणून कार्यकर्ते मग हिंसक होऊन रोडवरती येतात. या घटना भविष्यामध्ये होता कामा नये त्यासाठी शासनाने देखील योग्य ती खबरदारी घ्यायला पाहिजे आणि जे कोणी माथेफिरू असे उद्योग करतात त्यांना कायमचं वटणीवर आणण्याचं देखील काम शासनाच्या मार्फत केलं पाहिजे. नाहीतर मग कार्यकर्ते काम कायदा आणि सुव्यवस्था हातात घेऊन काल ज्या विटंबना केली त्या व्यक्तीची जी अवस्था केली काल ते आपण सर्वांनी पाहिलीच आहे. या पुढील काळामध्ये अशा घटना होता कामा नये याची दक्षता घेतली पाहिजे. ज्या संविधानावर आपण जगतोय, ज्या संविधानावर आपण रोजची दिनचर्या करतोय, त्याच संविधानाचा जर आपण अवमान करत असू तर ती खेदजनक बाब आहे. मी या सर्व संघटनांच्या वतीने आणि रिबन पक्षाच्या वतीने या घटनेचा निषेध करतो.
तसेच आपल्यासोबत ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
मी डॉक्टर सुरेश कठाणे, भारतीय बौद्ध महासभा पुणे यांच्या मार्फत बोलतोय. सध्या जो विटंबनेचा आणि विकृती मनस्थितीचा जो प्रकार झालेला आहे आणि जो चाललेला आहे तो शासनाने लवकरात लवकर थांबवलेला बरा, अन्यथा याचा विपरीत परिणाम होऊन सगळे आमचे समाज बांधव हे पेटून उठले तर हे गव्हर्नमेंटला खरोखरच महागात जाईल. याकरता मी सर्व आमच्या समाजातर्फे निषेध व्यक्त करतो.
तसेच महिला कार्यकर्ते त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
प्रथमतः परभणीमध्ये जे संविधानाचा अपमान झालेला आहे मी त्याचा जाहीर निषेध करते. संविधान सुरक्षित असेल तर सर्व देश सुरक्षित आहे, त्यामुळे आपण सर्वांनी संविधानाचं संरक्षण केलं पाहिजे. संविधान हे अतिशय महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी महत् कष्टांनी लिहिलेले संविधान हे सर्व जाती धर्मासाठी होतं, केवळ एका समाजासाठी नव्हतं. तर संविधान सुरक्षित असेल तर आपण सुरक्षित आहोत. भारतीय संविधानाचा.
परभणी येथे झालेल्या घटनेचा सर्वप्रथम निषेध करतो.
पण परंतु आरोपी तर पकडलेला आहे, पण याच्या मागे, या षडयंत्रामागे अजून कोण आरोपी आहेत ते प्रशासन माझी विनंती आहे त्यांना त्वरित अटक करावी आणि या झालेल्या घटनेचा गांभीर्यपूर्वक त्यांनी विचार करावा.
संविधान हे फक्त देशाचं आहे का एका जातीचं आहे का कोणाचं आहे? म्हणजे इथं तर असं वाटतं की कमी लोक आलेले आहेत, काय नेमकं कारण?
संविधान हे बाबासाहेबांनी सर्वांसाठी लिहिलेलं आहे, हे फक्त बौद्धासाठी लिहिलेलं नाहीये. काही लोकांचा गैरसमज आहे की संविधानाचा वापर पुरेपूर हा बौद्ध समाज घेतोय, पण हे चुकीचं आहे. 130 कोटी जनता भारतात या संविधानाचा पूर्णपणे वापर घेत आहे, परंतु त्यांना काही त्यांच्या मनामध्ये त्रुटी असल्यामुळं, पण तसं नाहीये. संविधान हे सर्वांसाठी आहे. माझे एकच सर्वांना विनंती आहे की सर्वांनी या घटनेच्या विरोधात सर्वांनी आवाज उठवावा.
तसंच सामान्य नागरिक, आपले ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत.
मी इंगळे सर, संस्थापक अध्यक्ष, ग्रीन फाउंडेशन, परभणी येथे 10 डिसेंबरला जो विटंबनेचा संविधान विटंबनेचा प्रकार घडला त्याचा मी आधी जाहीर निषेध करतो. 130 कोटी जनतेसाठी हे संविधान आहे आणि त्यापैकी फक्त बहुजन समाज, बौद्ध समाजच फक्त याचा निषेध करतो आणि त्याचा फायदा 130 या भारतातील कोटी लोक घेतात आणि त्यांचं ऋण फेडत नाहीत, ते त्या संविधानाला जागत नाहीत. आणि आमच्या जे बौद्ध बांधव आहेत परभणीमध्ये त्यांच्यावर लाठीचार्ज केला, कोम्बिंग सुद्धा सुरू आहे, वस्ती वस्तीत त्यांना मारहाण होत आहे, याचा आम्ही जाहीर निषेध करतो विश्रांतवाडी परिसरामार्फत.